वंचित बहुजन आघाडीचा जन आक्रोश विराट मोर्चा शनिवार बाजार मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून राज्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, तय्यब जफर, अविनाश भोसीकर, अनिल जाधव, अशोक कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मोर्चाच्या प्रमुख मागण्या: शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला एक कोटी रुपये आर्थिक मदत देऊन परिवारातील एका व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय नोकरीत समावेश करून घ्या. सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करणाऱ्या पोलिसावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या स्मारकाला जागा निधी तात्काळ उपलब्ध करून द्यावी. विजय वाकोडे यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपये आर्थिक मदत देऊन परिवारातील एका व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय नोकरीत समावेश करून घ्यावे. पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशन कार्यवाही जखमी झालेल्या तातडी तातडीने पंचवीस लाखाचे आर्थिक मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. लातूर येथील धनगर समाजातील माऊली सोटे यांचा ऑनर किलिंगनुसार खून झालेला आहे, त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. परभणी येथील प्रकरणात कोम्बिंग ऑपरेशन करून ज्या कार्यकर्त्यावर विनाकारण गुन्हे दाखल केले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे. आंदोलनकर्त्याला प्रत्येकी पंचवीस लाखाचे अर्थसहाय्य देण्यात यावे. कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ज्या नागरिकांच्या घराची, वाहनांची पोलिसांकडून नुकसान करण्यात आले त्या सर्व नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी. मातंग समाजातील युवक सूरज जाधव यांचा मृत्यूची चौकशी करून आरोपीवर सदस्य सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. शाहूनगर येथील बौद्ध युवक संतोष पायकराव यास चाकू भोसकून खून केल्या प्रकरणातील आरोपीवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, या मागण्या करण्यात आल्या आहेत. मोर्चाचे नेतृत्व सुनील मगरे, तुकाराम भारती, सुनीता साळवे, गणेश गाडे, सु तुषार गायकवाड यांनी केले, तर निमंत्रक म्हणून रणजित मकरंद, प्रमोद कुट्टे, मालती मोरे, कमलेश ठेंगे, प्रमोद आंबोरे हे होते. या प्रसंगी परभणी शहरातील आंबेडकरी संविधानप्रेमी जनता हजारोच्या संख्येने या मोर्चात सहभागी झाली होती.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? या मनुवादी सरकारचं करायचं काय?
आज वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीनं शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि शहीद विजय बाबा वाकोडे, त्याच पद्धतीनं संतोष देशमुख या सगळ्या व्यक्तींचे जे निर्घृणपणे खून करण्यात आलेले आहेत, यामध्ये संतोष देशमुख यांचा जो खून आहे तो एका व्यक्तीने केलेल्या व्यक्तीने व्यक्तीचा केलेला खून आहे, पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून हा स्टेटनं केलेला खून आहे. त्याला फक्त घोरबांड पुरतं मर्यादित ठेवणं चुकीचं आहे. घोरबांड हा राज्याचा प्रतिनिधी आहे. घोरबांड म्हणजे स्टेट, घोरबांड म्हणजे पोलीस. त्यामुळे ही पोलिसांनी केलेली हत्या आहे. या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात लाखो करोडो लोक निषेध नोंदवत आहेत. पण आमचं दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं मनोहर भिडेला संरक्षण देण्यासाठी विधिमंडळात उभं राहून भाषण करत होते, त्याच पद्धतीचं भाषण त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांच्या प्रोटेक्शनचं भाषण त्यांनी विधिमंडळात धादांत खोटं मेडिकलचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला असताना सोमनाथ सूर्यवंशी हे श्वसन विकारानं आणि दम्यानं वारले अशा प्रकारचं खोटं बोलण्याची शरम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला वाटायला हवी होती. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सगळ्या प्रक्रियेवर आम्ही लक्ष ठेवून आहेत. जर पोलिसांनी या बदमाश लोकांवर पहिले तीनशे दोनचे खटले दाखल करा, फक्त एकटा घोरबांड नाही, सहा ते सात पोलीस कर्मचारी या सोमनाथ सूर्यवंशी यांना प्रचंड मारहाण करत असल्याचे I witness या सगळ्या प्रक्रियेमध्ये उपलब्ध आहेत. मी वंचित बहुजन आघाडीचा वकील आघाडीचा एक वकील या नात्यानं आपल्या सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे. भारताच्या संविधानाचं आर्टिकल ट्वेंटी सब क्लॉज थ्रीमध्ये प्रोटेक्शन अगेन्स्ट the self इन्क्रिमिनेशनचा एक लॉ आहे. कोणताच पोलीस अधिकारी कोणत्याच माणसाला मारहाण करून स्वतःविरुद्ध साक्ष द्यायला भाग पाडू शकत नाही. जर पोलिसांना कायदा माहीत नसेल तर पोलीस स्टेशनमध्ये संविधानाचे पुस्तक वाटण्याचं काम आम्ही करू. जर पोलिसांना I P सीचं सेक्शन तीनशे तीस ए बी माहीत नसेल, जर पोलिसांना एव्हिडन्स ऍक्टचं सेक्शन ट्वेंटी फाईव्ह माहीत नसेल, तर वंचित बहुजन आघाडी पोलिसांना ज्ञान द्यायचंय का? पोलिसांनी कुठल्याही पोलीस नेत्यांच्या अभिनेत्यांच्या इशाऱ्यावर नाचू नये, अन्यथा कल्याणमध्ये अक्षय शिंदेच्या फेक एन्काउंटरमध्ये ज्या पद्धतीनं पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करून जन्मठेप करण्याचे सुद्धा उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. जर लवकरात लवकर घोरबांड सहित सात ते आठ कर्मचाऱ्यांवर तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही येत्या काळामध्ये एक रिट पिटिशन असते हिबस कार्पस, या हिबस कार्पसचा वापर करून आम्ही या बदमाश लोकांवर तीनशे दोनचे पण गुन्हे दाखल करू आणि यांना जन्मठेप जेलमध्ये डांबू. आणि पोलिसांना हे सांगणं गरजेचं आहे, इथं तुमचं राज्य चालणार नाही, तर कायद्याचं राज्य चालेल. म्हणून वंचित बहुजन आघाडी सगळ्या पोलिसांना चेतावणी देते की कृपया कुठल्या नेत्याचं ऐकून तुम्ही कायदा हातात घेऊ नका. शेवटी आज कल्याणच्या प्रकरणात जे पाच पोलीस सस्पेंड होतील, डिसमिस होतील, त्यांना जन्मठेप होईल, त्यांच्याही कुटुंब आहेत, त्यांचेही मुलं बाळ आहेत. म्हणून पोलिसांनी कुठल्या नेत्याचं ऐकून कायदा हातात घेऊ नये एवढीच आमची विनंती आहे. अन्यथा कायदा फक्त सर्वसामान्य माणसाला नाही, कायदा पोलिसांना सुद्धा आहे. आपल्या देशामध्ये न्यायाधीशांच्या सुद्धा हकालपट्टी करण्यासाठी इम्पिचमेंटची प्रोव्हिजन आहे, महाभियोगची पोली प्रोव्हिजन आहे. त्यामुळे न्यायाधीश सुद्धा काही देव नाही आहे, न्यायाधीश सुद्धा काही भगवान नाही आहे, न्यायाधीशाचा सुद्धा हकालपट्टी करण्याच्या प्रोव्हिजन आहेत. तर पोलीस कोण लागून गेले आहेत? त्यामुळे पोलिसांनी जर धादांत चुका केल्या असतील तर त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील, एवढंच इशारा आज वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष अनिल जाधव या ठिकाणी आहेत, आमचे नेते अविनाश भोसीकरजी आहेत, आमचे युवा प्रवक्ते तय्यब जफरजी आहेत, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भारती आहेत, मगर आहेत, अनेक आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. युवा आघाडी हजारोच्या संख्येने आणि खास करून सोमनाथ सूर्यवंशीचा पूर्ण परिवार, त्यांची आई, त्यांचे दोन्ही भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही पहिले खटले दाखल करा आणि मग चौकशा करा. हा अत्यंत चुकीचा आणि खोटेपणा चालू आहे. आम्ही चौकशा करून मग खटले दाखल करू, हे अत्यंत धादांत खोटं आहे. हे तुम्ही सामान्य लोकांना, धोत्र घातणाऱ्या घालणाऱ्या लोकांना हे शिकवा. आम्ही वकील आहोत, आम्हाला कायदा सगळा माहिती आहे. मी स्पष्टपणे कलेक्टरांना सांगितलेलं आहे की या प्रकरणात जो जो आडवा येईल हायकोर्टामधून त्या प्रत्येकाला या खुनाच्या आरोपामध्ये आम्ही घेणार, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो.